दरवर्षी आपण इयत्ता पहिलीमध्ये विद्यार्थ्याला प्रवेश देत असतो. मग प्रवेश देत असताना इयत्ता पहिलीमधल्या दाखल पात्र विद्यार्थ्याचं वय किती असावं, नर्सरी, ज्युनियर केजी आणि इतर वर्गाचं नेमकं वय, किमान आणि कमाल वय किती असावं याविषयीची माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. दिनांक बावीस दोन दोन हजार चोवीस रोजी हे निर्गमित झालेलं पत्रक आहे. सन दोन हजार चोवीस पंचवीस म्हणजे जे चालू शैक्षणिक वर्ष आहे या शैक्षणिक वर्षात बालकाचे प्रवेशासाठी वय निश्चित करण्याबाबत अशा पद्धतीच्या विषयाखाली हे पत्रक निर्गमित करण्यात आलं होतं. शाळा प्रवेशासाठी बालकाचे किमान म्हणजे कमीत कमी वय निश्चित करण्याबाबत अठरा नऊ दोन हजार वीस रोजी एक शासन निर्णय निर्गमित करण्यात आला होता. या शासन निर्णयामध्ये एकतीस डिसेंबर ही मानीव दिनांक मानण्यात आली होती, म्हणजे एकतीस डिसेंबर पर्यंत त्याचं वय ग्राह्य धरलं जात होतं. शासनाने किमान वयोमर्यादा ठरवलेली आहे, कमाल वयोमर्यादा नाही. मानीव दिनांक बदलल्यामुळे माहे जुलै आणि नोव्हेंबर महिन्यात जन्मलेल्या विद्यार्थ्याचं शैक्षणिक नुकसान होऊ नये म्हणून सन दोन हजार चोवीस पंचवीस या शैक्षणिक वर्षासाठी प्रवेशाची वयोमर्यादा निश्चित करण्यात आलेली आहे आणि ती दिनांक डिसेंबर दोन हजार चोवीस अखेरपर्यंत असणार आहे. म्हणजे म्हणजे विद्यार्थ्याला प्रवेश देण्यासाठी जे आपल्याला वय ग्राह्य धरायचं आहे ते डिसेंबर दोन हजार चोवीस पर्यंत ग्राह्य धरायचं आहे. आता सन दोन हजार चोवीस पंचवीस साठी प्रवेशाचे बालकाचे वय आणि त्याची इयत्ता कोणती असेल ती समजून घेऊया. जर तुमच्या मुलाला प्ले ग्रुप किंवा नर्सरीमध्ये टाकायचं असेल तर त्याचा जन्म एक जुलै दोन हजार वीस ते एकतीस डिसेंबर दोन हजार एकवीसच्या दरम्यानचा असावा लागतो आणि प्रवेशाच्या वेळी म्हणजे एक डिसेंबर दोन हजार चोवीस मध्ये त्याने तीन वर्षे केलेले पूर्ण केलेले असतील तर त्याला प्ले ग्रुप किंवा नर्सरीमध्ये टाकता येईल. सोबतच एकतीस डिसेंबरचं त्याचं कमाल वय म्हणजे जास्तीत जास्त वय असेल चार वर्ष पाच महिने आणि तीस दिवस हे प्ले ग्रुप किंवा नर्सरी या वर्गाच्या प्रवेशासाठी आहे. तर ज्युनियर केजी मध्ये विद्यार्थ्यांना प्रवेश घ्यायचा असेल तर एक जुलै दोन हजार एकोणीस ते एकतीस डिसेंबर दोन हजार वीस या कालावधीमध्ये त्याचा जन्म झाला असेल तर त्याला ज्युनियर केजी या वर्गामध्ये प्रवेश देता येईल. त्याला एकतीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी त्याचं वय असेल चार वर्ष आणि त्याचं जास्तीत जास्त वय असणार आहे पाच वर्ष पाच महिने आणि तीस दिवस या कालावधीपर्यंतचा विद्यार्थी असेल तर त्याला ज्युनियर केजी मध्ये प्रवेश घेता येईल. पण जर याच्या वर असेल तर साहजिकच पुढच्या वर्गामध्ये त्याला प्रवेश द्यावा लागेल. सिनियर केजी मध्ये जर प्रवेश हवा असेल तर एक जुलै दोन हजार अठरा ते एकतीस डिसेंबर दोन हजार एकोणीस या कालावधीमध्ये त्याचा जन्म झालेला असायला हवा. एकतीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी त्याने किमान पाच वर्ष पूर्ण केलेले असावे तर त्याला सिनियर केजी मध्ये प्रवेश मिळेल. आणि त्याचे जास्तीत जास्त वय आहे सहा वर्ष पाच महिने आणि तीस दिवस इथपर्यंत वय असेल तर त्याला तुम्ही सिनियर केजी मध्ये प्रवेश देऊ शकता. सर्वात महत्त्वाचा आहे तो इयत्ता पहिलीमध्ये जो सर्व प्राथमिक शाळांमध्ये प्रवेश दिला जातो त्या संदर्भात सांगण्यात आलेला आहे की इयत्ता पहिलीमध्ये प्रवेश देणाऱ्या विद्यार्थ्याचा जन्म एक जुलै दोन हजार सतरा ते एकतीस डिसेंबर दोन हजार अठरा या कालावधीत झालेला असेल तर त्याला इयत्ता पहिलीमध्ये प्रवेश देता येईल. एकतीस डिसेंबरचं त्याचं कमीत कमी वय असलं पाहिजे सहा वर्ष, म्हणजे एकतीस डिसेंबर दोन हजार चोवीस ला जर त्याचे सहा वर्ष पूर्ण होत असतील तर त्याला पहिलीमध्ये प्रवेश देता येणार आहे. आणि जास्तीत जास्त सात वर्ष पाच महिने तीस दिवस अर्थात सात वर्ष सहा महिने इथपर्यंत त्याचं वय असेल तरीही तुम्ही त्याला पहिलीमध्ये प्रवेश देऊ शकता. अशा पद्धतीने वय आणि किमान आणि कमाल मर्यादा शासनाने आर टी ई ॲडमिशनसाठी काढलेले या पत्रकामध्ये देण्यात आलेली होती. हीच पद्धती आपण प्राथमिक शाळांमध्ये सुद्धा प्रवेशासाठी वापरत असतो. या पद्धतीने किमान आणि कमाल वय आपल्याला ठरवायचं आहे आणि त्या पद्धतीने आपल्या विद्यार्थ्यांना प्रवेश द्यायचा आहे. बऱ्याच वेळा आपल्याला वय काढता येत नाही किंवा डायरेक्ट आपण सांगू शकत नाही. असं वय कशा पद्धतीने काढायचं ते पाहूया. आपल्या संगणकाचा कोणताही एक टॅब ओपन करा आणि या ठिकाणी एज कॅल्क्युलेटर असे कीवर्ड सर्च करा. एज कॅल्क्युलेटर सर्च केल्यानंतर तुमच्या समोर एक नंबरलाच ऑप्शन येईल. या ठिकाणी एज कॅल्क्युलेटर, त्यावरती क्लिक करा. जसं इथे पहा डेट ऑफ बर्थ, त्या विद्यार्थ्याची जन्मतारीख जी असेल, समजा आपण एप्रिल घेऊया दहा आणि दोन हजार अठरा करूया आपण अठरा, आणि आपल्याला त्याचं वय काढायचं आहे डिसेंबरसाठी डिसेंबर, त्यानंतर इथे आपण तीस तारीख घेऊया, एकतीस डिसेंबर घेऊया दोन हजार चोवीस आणि कॅल्क्युलेट या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. लगेच आपल्याला समजेल की इथे त्या विद्यार्थ्याचं वय किती आहे. या पद्धतीने आपण त्याचं वय ऑनलाईन सुद्धा एज कॅल्क्युलेटरच्या मदतीने काढू शकता. यामधून तुम्हाला यावरून तुम्हाला विद्यार्थ्याचं वय एक्झॅक्ट वय काढायला फायदा होणार आहे. आशा करतो नवीन माहिती तुम्हाला समजली असेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, आपल्या मित्रांना शेअर करा आणि अशाच नवनवीन अपडेटसाठी आपलं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करून समोरच्या बेलवरती क्लिक करा. भेटूया पुढील एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.